2024चा पलूस कडेगावचा आमदार कोण होता, देशमुख का कदम?
देशमुख.
कदम, कदम, vishwajeet kadam.
Deshmukh.
हा, ते कदम म्हणतायत.
हा, भारत हा स्वतंत्र देश आहे, प्रत्येकाला अधिकार आहे आपलं मत व्यक्त करायचा.
पण तुम्ही कदम का म्हणताय, काय कारण काय असतील त्यामागे?
अहो त्यांची कामं बोलते.
चिमणी किंवा कावळा किंवा कबूतर, जे बी पक्षी किंवा जे मुकी जनावर जे पाणी पितात त्याचं श्रेय स्वर्गीय संपतराव देशमुख अण्णांना यांना जाते.
तुम्ही काय, तुमचं काय म्हणताय?
100% आम्हाला मान्य आहे की चेंबू योजने शिल्पकार संपतराव देशमुख असतील. सुरुवात त्यांनी केली, परंतु ह्याला पूर्णत्वाला पाणी इथं आणून वावरापर्यंत पोहोचवण्याचं काम हे पतंगराव कदमांनी केलेलं आहे.
कोणी योजना आणली? संपतराव देशमुख अण्णांनी, बरोबर आहे. 95 साली तर
आम्हाला माझा प्रश्न एक आहे की संपतराव
एक मिनिट, एक मिनिट, त्यांना कंप्लीट.
त्यावेळेस जर ही जर योजना
अण्णानंतर काय खरा चेंबूचा
नसती तर आत्ता जसे मराठवाड्यातून आपल्या इकडे टोळे येतात ऊस तोडायला, तसा हा भाग दुसरीकडे म्हणजे कोल्हापूर असेल किंवा अन्य दुसऱ्या कुठल्या जिल्ह्यामध्ये ऊस तोडायला गेलेली असती.
तुम्ही तोडा गेले असते,
कसं आहे आता त्यांना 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 त्यांचं स्वातंत्र्य आहे, आम्हाला आमचं स्वातंत्र्य आहे.
50,000च्या लीडने vishwajeet kadam निवडून येणार.
आम्ही आमच्या नेत्याचं गुणगान गाणार आणि गात राहणार आहे.
अगदी बरोबर आहे.
संपतराव अण्णानंतर जर खरा विकास कडेगाव पोलीसचा जर केला असेल तर एकमेव फक्त पतंगराव कदमांनी केला.
समोर स्पर्धक नव्हता.
50,000
आता शड्डू ठोकून मैदानामध्ये पहिलवान उभा आहे, त्यामुळे बघू त्यावेळेस बघू.
आम्ही सोडले ना, 90,000 आम्ही सोडले वरले मत.
आता तुमचं नाव सांगा मला.
सादिक इनामदार.
काय वाटतंय पलूस कडेगाव मध्ये वारं नेमकं कुणाच्या बाजूला आहे?
तसं आता जर बघितलं तर sangram deshmukh यांची हवा आहे आता जस्ट, कारण केंद्रामध्ये सत्ता असल्यामुळे बीजेपीची, त्या अनुषंगाने जरा बऱ्यापैकी आहे.
या मतदारसंघाचा जर विचार केला तर देशमुखांची ताकद आणि कदमांची ताकद नेमकी किती आहे मतदारसंघात?
ताकद आहे दोन्ही बी, म्हणजे तसं टपच आहेत, पण जरा आता हे कसं आहे की नवीन उमदा नेतृत्व असल्यामुळं सर्वसामान्यामध्ये सर्व सर्रास कुठेही मिळून जुळून असतात, त्याच्यामुळे आता जरा संग्रामभाऊंचं जरा थोडंसं बऱ्यापैकी आहे.
हा, लोकसभेचा रिझल्ट बघितला तर विशाल कदम तिकडं खासदार झाले, त्याचा इम्पॅक्ट येणाऱ्या विधानसभेवरती म्हणजे स्पेसिफिक या पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघावरती पडेल का?
नाही,
का?
कारण लोकसभा वेगळी आणि विधानसभा वेगळी. लोकसभेला कसं होतं, संजय काका विरुद्ध बरेचसे माणसाची नाराजगी होती आणि जनतेतून असून असून राजकीय नेत्यातून सुद्धा नाराजगी होती, त्या अनुषंगाने तो रिझल्ट लागला.
संस्थात्मक जाळं बघितलं तर कदमांचं संस्थात्मक जाळं जास्त आहे, म्हणजे शैक्षणिक संस्था तर भारतीय विद्यापीठ. तसं देशमुखांचं संस्थात्मक जाळं कितपत आहे या मतदारसंघामध्ये?
हाय, म्हणजे बऱ्यापैकी आहे. तसं त्यांचे सुद्धा देशमुखांचे सुदगिरण असतील, परत शाळा आहेत, सुदगिरण आहेत, कारखाना आहे, 2 कारखाने आहेत, सुदगिरण आहे, शाळा आहे.
परवा दिवशी एक मेळावा झाला, त्याच्यामध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असं म्हणाले की देशमुखच या मतदारसंघाचे पुढचे आमदार होते.
हो हो, 100% योग्यच बोललेत.
काय वाटतं?
एक फायनल कमेंट या मतदारसंघाबद्दल बोलायचं आहे तर 2024चा पलूस कडेगावचा आमदार कोण होते, देशमुख का कदम?
देशमुख.
कदम, कदम, vishwajeet kadam.
Deshmukh.
ते कदम म्हणतायत.
आता प्रत्येकाचे भारत हा स्वतंत्र देश आहे, प्रत्येकाला अधिकार आहे आपलं मत व्यक्त
vishwajeet kadam.
पण तुम्ही कदम का म्हणताय, काय कारण काय असतील कदम?
करायचा.
अहो त्यांची कामं बोलते.
काय काय काम केले?
कारखाने आहेत, बऱ्याच त्यांच्या संस्था आहेत, शिक्षण संस्था आहेत, दूध डेअरी आहे, परत खरेदी विक्री संघ आहे, भारतीय बाजार आहे, भारतीय बँक आहे. आज तसं जर विचार करायला गेला की मतदारसंघातील कडेगाव पलूसमधील जवळपास 20 ते 25 हजार माणसं यांच्या संस्थेत कामाला आहेत. म्हणजे थोडक्यात ह्या सगळ्या 20 ते 25 हजार लोकांनी यांनी रोजगार दिला.
रोजगार दिला म्हणतात, काय तुमचं म्हणणं?
नाही, योग्य आहे ना, रोजगार दिलाय, पण मूळ प्रश्न हा येतो सर्वसामान्य माणसाच्या जीवनात. ज्यावेळेस 1995 साली संपतराव देशमुखांना आमदार झाले त्यावेळेस त्यांनी पाणी आणलं. आता जे तुम्हाला जे जे कडेगाव तालुक्याचं जे हा कडेगाव, एक मिनिट, कडेगाव तालुक्याचे जे कायापालट झालेली दिसत्या ही हे जे श्रेय कंप्लीट सरी देशमुख यांना जाते.
हे जे आता ऊस लावतात.
त्यांनी जर पाणी जर आणलं नसतं तर आता काय पोझिशन काय होती जी
नारळ फोडला संपतराव अण्णांनी, पण तो पूर्णत्वाला नेले पतंगराव
नारळ फोडलेला नाही,
एक एक मिनिट, एक मिनिट, यांचं कंप्लीट होतं.
कदमांनी.
नारळ फोडलेला नाही. हे काँग्रेसवाले हे म्हणत होते की हे दिवसा पडलेलं स्वप्न, दिवसा पडलेलं स्वप्न, पण आज तेच काँग्रेसवाले त्याच टेंभूच्या जीवावर हजार हजार पाचशे पाचशे टन ऊस घालवतात.
100% बरोबर आहे बाबा.
आणि दुसरी गोष्ट, आता चिमणी किंवा कावळा किंवा कबूतर जे बी पक्षी किंवा जे मुकी जनावर जे पाणी पितात त्याचं श्रेय स्वर्गीय संपतराव देशमुख अण्णांना यांना जाते.
तुम्ही काय, तुमचं काय म्हणणं आहे?
100% आम्हाला मान्य आहे की टेंभू योजने शिल्पकार संपतराव देशमुख असतील. सुरुवात त्यांनी केली, परंतु ह्याला पूर्णत्वाला पाणी इथं आणून वावरापर्यंत पोहोचवण्याचं काम हे पतंगराव कदमांनी केलेलं आहे.
कदमांनी
नाही नाही,
आज तुमचा केंद्रात नसेल, राज्यात नसेल, भरमसाठ निधी पलूस कडेगावसाठी या पतंगराव कदमांनीच प्रयत्न केले आणि त्यांनीच आणलाय निधी.
ते म्हणतात निधी आणलाय मतदार.
त्यामुळं कदमाच्या
निधी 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 आणले, निधी निधी ही ही मूळ म्हणजे
बाबा उपोषणाला बसले होते विट्यात, त्याचं काय? बाबा विट्यात उपोषणाला बसले होते 96ला.
एक मिनिट, एक मिनिट,
एक मिनिट, पाणी प्रथमतः कुणी योजना आणली? संपतराव देशमुखांनी, बरोबर आहे. 95 साली तर
आम्हाला माझा प्रश्न एक आहे की संपतराव
एक मिनिट, एक मिनिट, त्यांना कंप्लीट.
त्यावेळेस जर ही जर योजना नसती, ही जर योजना नसती तर आत्ता जसे मराठवाड्यातून आपल्या इकडे टोळे येतात ऊस तोडायला, तसा हा भाग दुसरीकडे म्हणजे
अण्णानंतर काय हरा टेंभूचा,
तुम्ही तोडाय बरोबर आहे, तोडाय गेले असते ऊस.
कोल्हापूर असेल किंवा अन्य दुसऱ्या कुठल्या जिल्ह्यामध्ये ऊस तोडायला गेलेली असती.
तुम्ही तोडायला गेला असता.
तुमचं काय म्हणणं आहे?
मी काय म्हणलं तुम्हाला, टेंभू योजनेचे शिल्पकार संपतराव देशमुख आहेत का? तर आहेत. त्यांनी नारळ फोडला, पण नारळ फोडून नुसतं चालेल का? त्यासाठी केंद्रात नसेल, राज्यात नसेल, इतर ठिकाणी इकडनं तिकडनं जो निधी आणायचं काम केलं ते डॉक्टर पतंगराव कदमांनीच केलं. ही सर्व महाराष्ट्राला माहित आहे, पूर्ण भारताला माहित आहे की आशिया खंडातील सर्वात मोठी योजना कुठली तर ही टेंभू योजना. तर ह्या टेंभू योजनेचं पूर्णत्वाला न्यायचं काम केलं असेल तर एकमेव फक्त डॉक्टर पतंगराव कदमांनी केलेलं आहे.
काय वाटतं यंदा विधानसभेला पलूस
vishwajeet kadam.
नाही नाही, काय हो का कसं आहे आता त्यांना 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 त्यांचं स्वातंत्र्य आहे, आम्हाला आमचं स्वातंत्र्य आहे.
50,000च्या लीडने vishwajeet kadam निवडून येणार.
आम्ही आमच्याच नेत्याचं गुणगान गाणार आणि गात राहणार आहे.
अगदी बरोबर आहे. विकास कामांच्या बाबतीत विचार केला
हा, विकास कामाच्या बाबतीत जर विचार केला तर देशमुखांचा नादच करायचा नाही.
शैक्षणिक संस्था
हो का?
2 मिनिटं,
कदमाच्या एवढ्या आहेत.
आता थोडक्यात थोडक्यात सांगायचं झालंच तर आज रोजी सर्वसामान्य माणूस जो 300-400 टन ऊस घालवतो त्याच्या हातामध्ये वर्षा काटाला 15 ते 16 लाख रुपये येतात. हा, हे जर सर्व्हिसला जर असेल तर 15,000 रुपये मध्ये सर्व्हिस करायची.
काय करायचं नेमकं त्याने?
हा, काय 15,000 मध्ये घर चालतंय का आजच्या घडीला?
तिथनं पैसे पाठवावे लागतात काय काय मुलासनी.
शक्य नाही हो. आणि आता हे म्हणतात की तिने निधी दिला, फक्त एक दुर्दैव एवढं झालं की संपतराव अण्णा एक्सपायर झाल्यामुळं हे तालुक्याचा विकास खुटला. हे
तो विकास केला पतंगराव कदमांनी, 100% केला.
केला नाही,
तुमच्या कडेगावला आज
केलेला नाही. जर केला असता तर
त्यांचा विकास केला साहेबांनी, त्यांचा स्वतःचा.
ज्युनियर कॉलेज असेल, सिनियर कॉलेज असेल, तुमच्या
नाही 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 नाही
2 मिनिटं, त्यांना त्यांना बोलू.
माध्यमिक प्रशाला असेल, आज तुम्ही जर बघा गेलात तर ह्या कडेगाव पलूसमध्ये किती अशा शैक्षणिक संस्था आहेत किंवा कारखाने आहेत, तुमचे दूध डेअरी आहे, सूतगिरण आहे, अशा कितीतरी संस्था आहेत की त्याच्यावर पलूस कडेगावातील लोकांचं जीवन आता चालू आहे, त्यांच्या संस्थेत कामाला आहेत.
साहेबांनी बोलून दे.
आज मला सांगा एवढा रोजगार कोण देतो? कुठल्या मतदार तुम्ही मला सांगा, जेवढ्या यांच्या संस्था आहेत अशा संस्था तुम्ही मला दुसऱ्या कुठल्याही मतदारसंघात दाखवा. संपतरावांना जर खरा विकास कडेगाव पलूसचा जर केला असेल तर एकमेव फक्त पतंगराव कदमांनी केला. तुम्ही रेकॉर्ड काढून बघा की किती निधी दिलाय पलूस कडेगावसाठी पतंगराव कदमांनी. दुष्काळ पडला तरी शेतकऱ्यांना पैसे, ओला दुष्काळ पडला तरी शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे, असं त्या डॉक्टर पतंगराव कदमांचं काम होतं. हे आम्ही बोलतो म्हणून तुम्ही विश्वास ठेवू नका, हे पूर्ण महाराष्ट्राला माहित आहे.
काय वाटतं लोकसभेचा रिझल्ट बघितला, लोकसभेचा रिझल्ट बघितला,
100% 50,000च्या लीडनं vishwajeet kadam निवडून येणार.
नाही. Wait and watch.
Okay, wait and watch. तुम्ही तुमचं काय मत आहे?
वेट अँड वॉच म्हणताय ना, वेट अँड वॉचच करा आणि रिझल्ट लागल्यानंतर तुम्ही ही बाईट लक्षात ठेवा. रिझल्ट लागल्यानंतर 50,000च्या खाली लीडनं येणार नाही vishwajeet kadam.
आता हे 50 म्हणतात, बाकीचे 2 म्हणतात, कोण 1.5 म्हणतोय, म्हणजे ह्यांच्यातले ह्यांच्यात तरी ताळमेळ आहे का?
नाही नाही नाही, गेल्या वेळी 1,42,000 झाले, आम्ही 90,000 वजा केले, 50,000
असं नाही. ते गेल्या वर्षी 1 लाख होते, म्हणजे समोर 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 स्पर्धक नव्हता. आता शड्डू ठोकून मैदानामध्ये पहिलवान उभा आहे, त्यामुळे बघू त्यावेळेस बघू बघू
तो आम्ही सोडले ना, 90,000 आम्ही सोडले वरले मत,
ए तुम्ही
ना.
तरी पण 50,000 न
कशाला म्हणताय?
आ?
vishwajeet kadam 100% ह्या मतदारसंघातील आमदार भविष्यात आहेत आणि कॅबिनेट मंत्रीपद सुद्धा त्यांची वर्णी लागणार आहे.
ठीक आहे, चालेल. मला वाटतंय विधानसभा निवडणूक आता कॅबिनेट, ठीक आहे, विधानसभा निवडणूक आयोगातले जो काय रिझल्ट या मतदारसंघाचा विचार केला,
महाविकास मुख्यमंत्री ना, आम्ही कॅबिनेट मंत्री म्हणतो. कारखाना तुमचा आज विश्वजित कदमांचा कारखाना आज महाराष्ट्रातील सगळ्यात उच्चांकी दर देणारा कारखाना,
सगळे मान्य आहे मला, येस येस बरोबर आहे.
एक रकमी बिल देणारा कारखाना.
पण आता या मतदारसंघाचा विचार केला तर अटीतटीची मत फाईट या मतदारसंघामध्ये होऊ शकते. तुमच्याशी बोलून छान वाटलं, thank you so much.